THE NEWS LINE, अचूक वेधक.
नवदुर्गांच्या शुभहस्ते केली जगदंबेची प्रतिष्ठापना. राहुल कुमार खडके यांचा स्तुत्य उपक्रम. कराड येथील मर्चंट नेव्ही अधिकारी प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन करणारी एकमेव नामवंत अकॅडमी असा नावलौकिक प्राप्त RK marine career अकॅडमीचे संचालक राहुल कुमार खडके यांनी नवदुर्गांच्या हस्ते आपल्या राजनक्षत्र येथील कृपा सिंधू या वास्तूमध्ये मराठमोळ्या पारंपरिक पद्धतीने फटाक्यांच्या आतिषबाजीत व शिंगतुतारांच्या निनादात घटस्थापना व आई जगदंबेची प्रतिष्ठापना मोठ्या जल्लोषात संपन्न झाली. राहुल कुमार खडके हे स्वतः ज्योतिबाचे व महालक्ष्मीचे भक्त असून दररोज नित्यनेमाने ते कुलदैवत ज्योतिबा दर्शन व कृष्णाबाई दर्शन कृष्णाबाई घाट कराड येथे न चुकता करतात. गेल्या 3 पिढ्यांपासून खडके परिवार वडूजमध्ये आई काळेश्वरीची नित्यनेमाने पूजा व सेवा करीत आहे. त्यामुळे आई जगदंबेच्या भक्तीचा वारसा लहानपणापासूनच त्यांच्याकडे चालत आलेला आहे. कराडमध्ये स्थायिक झाल्यामुळे वडूजला जाऊन जगदंबेची सेवा करणे शक्य होत नसल्याने त्यांनी आपल्या राजनक्षत्र येथील कृपा सिंधू या वास्तूमध्ये श्री महालक्ष्मीचे व श्री ज्योतिबाची मूर्ती प्रतिष्ठापित केली. गेल्या 5 वर्षापासून नवरात्र मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते, परंतु यावर्षी प्रथमच मूर्ती स्थापन करण्याचा संकल्प श्री राहुल कुमार खडके यांनी केला व नवदुर्गांच्या म्हणजे 9 महिलांना आरतीचा सन्मान देऊन त्यांना मानाचा भगवा फेटा बांधून कार्यक्रमाचे तोरण त्यांच्या हस्ते बांधून कार्यक्रम संपन्न केला. हळदी कुंकवाचा सडा व फुलांची उधळण करीत वेदोक्त मंत्रांच्या जयघोषात राहुल कुमार खडके यांच्या कार्यालयातून वाजत गाजत मूर्ती वास्तूमध्ये नवदुर्गांच्या उपस्थितीत आणण्यात आली. यावेळी प्रत्येक महिलेने डोक्यावर भगवा फेटा धारण केला होता. उदय गांबे उदयच्या जयघोषात वातावरण शिवमय व भक्तिमय बनले होते. यावेळी श्री प्रदीप राऊत मॅनेजर दैनिक सकाळ व सौ धनश्री राऊत, श्री अशोक मोहने उपसंपादक दैनिक पुढारी व सौ श्रद्धा मोहने, श्री अभिजित चिंगळे कलबुर्गी लॅब कराड व सौ सुलक्षणाजी चिंगळे या दाम्पत्यांचा हस्ते अभिषेक व प्रतिष्ठापना संपन्न झाली. सर्व नवदुर्गांच्या उपस्थितीत व मानकरी दाम्पत्यांच्या शुभहस्ते महाआरती संपन्न झाली व आरतीनंतर प्रसादाचे वाटप सर्व महिलांना करण्यात आले. गुरुवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता श्री ब्रह्मचैतन्य भजनी मंडळ वडूज यांच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच श्री धानाई देवी गोंधळी पथक कार्वे यांच्या गोंधळी गीतांचा कार्यक्रम आयोजित केला असल्याची माहिती श्री संचालक राहुल कुमार खडके यांनी दिली. या कार्यक्रमासाठी सौ सीमा खडके, सौ पद्मजा जाधव, सौ रुपाली देशमुख, सौ माधवी वष्ट, सौ शुभांगी यादव, सविता घोडके, तृप्ती घोडके, शिवांजली खडके, सुप्रजा खडके, सौ मंजू देवी कुलदीप आदी नवदुर्गांना प्रतिष्ठापनेचा मान देण्यात आला. जगदंबेची मूर्ती कराडचे प्रसिद्ध मूर्तिकार श्री सोमनाथ भोसले यांनी बनवली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
THE NEWS LINE, अचूक वेधक.